ते इलेक्शन आहे आणि आमदारांचं इलेक्शन झालं तर लक्षात घ्यावं. शिवसेना संघटना वाढवायचं, सभासद नोंदणी, भविष्यात जे तालुक्यात काम होणार त्याच्याकडे कसं लक्ष ठेवायचं, शाखा कशा काढायच्या, वरनं जसे आदेश येतील की महायुतीच्या माध्यमातून इलेक्शन लढायचं तर महायुतीच्या माध्यमातून इलेक्शन लढलं जाईल. वरनं जशा पद्धतीने सांगितलं जाईल तशा पद्धतीने इलेक्शन लढण्यासाठी शिवसैनिकांना तयार राहण्याकरता ही बैठक घेण्यात आली आहे. मग काही उमेदवार असतात, ते इच्छुक असतात, त्या उमेदवारांना वाटतं की बा आम्हाला तिकीट झालं पाहिजे, अण्णाबरोबर आमची चर्चा झाली पाहिजे. त्याही सूचना त्यांना दिल्या की उमेदवारी करत असताना आपल्याला काय काय बघावं लागेल, काय काय करावं लागेल, जेणेकरून आपल्याला यश हे आपल्याला आपल्या पदरातच पडलं पाहिजे. म्हणून कार्यकर्त्यांना बोलून त्यांची बैठक, त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या, त्यांच्या समस्या होत्या त्या समजून घेतल्या, त्या सोडवण्यासाठी भविष्यात आपल्याला काम करायचं.
अण्णासाहेब, वरिष्ठ नेत्यांनी असं म्हटलं, जर स्थानिक पातळीवर जर कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तर आपण त्या ठिकाणी अ, स्वबळाचा निर्णय घेऊ शकता. तसं
पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, जिल्ह्याचे नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील, आमदार माजी लता सोनवणे या सर्वांच्या विचाराने पुढे भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं, महायुतीचा जर वरनं आम्हाला आदेश आला तर महायुतीच्या माध्यमातून, अगर महायुतीने झाली तर मग आम्हाला स्वबळावर लढावंच लागणार. पण महायुतीचा जर आदेश आला तर शंभर टक्के महायुतीच्या पद्धतीनेच आम्ही या तालुक्यामध्ये इलेक्शनला सामोरे जाऊ.
अण्णासाहेब, जे आपल्या विरोधात अ, विधानसभेमध्ये काम करत होते तेच आता अ, मित्रपक्षामध्ये आलेले, तर सोबत अ, तालुक्यात तसं जुळून येईल का युती म्हणून?
जुळून येईल का नाही येईल ते आता इलेक्शनवर सांगू ना, तेव्हा ठरवू ना. आताशी कशाला, ज्यांचं काहीच महत्व नाही त्यांना काय महत्व द्यायचं.